पंचायत समिती कार्यालय पैठणचा भोंगळ कारभार. पैठण येथील सरकारी कार्यालय हे असून अडचण नसून खोळंबा या म्हणीप्रमाणे झाल्याचं दिसून आलंय. नुकतीच लागलेली पंचायत समितीची आग, खासदार आणि कल्याण काळे यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत उडालेली अधिकाऱ्यांची धांदल, अनेक कारनाम्यांची पंचायत समिती पैठण परिचित आहेत. काल आमचे ब्युरो चीफ यांनी सहजच पंचायत समिती पैठण येथे सहजच फेरफटका मारला असताना अनेक धक्कादायक कारनामे समोर आले. आज जे कर्मचारी अधिकारी हजर आहेत कार्यालयामध्ये त्यांनी शासनाच्या परिपत्रकाचं उल्लंघन केलंय असं समोर आलंय. कारण एकही कर्मचारी अधिकारी यांनी I card परिधान केलेलं नाही. आणि अजून एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हालचाल रजिस्टरची मागणी केली असता वरिष्ठ अधिकारीला विचारतो आणि दाखवतो असं सांगितलं. म्हणजे सेवकाचा मुजोरीपणा व चक्क हालचाल रजिस्टरवर फक्त दोन अधिकारी यांनी स्वाक्षरी केलेली आहे, बाकीचे घरच्या कामावर गेले आहे असं समजावे लागेल. आणि आरोग्य विभागात तर बारा कर्मचारी आहे असं सांगण्यात आलं, पण फक्त तीन हजार आणि बाकी गायब. ज्या अधिकाऱ्याने स्वाक्षरी केली हालचाल रजिस्टरवरती केले सात पाच दोन हजार पंचवीसची आणि बाहेर आहे आज म्हणजे सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी, उद्याची सही आजच केली. अजब पंचायत कार्यालयाचा गजब कारभार. ब्युरो चीफ शरद धनतोले, बुलंद आवाज, पैठण.
नमस्कार, आज आपण पैठण पंचायत समिती कार्यालयामध्ये आहे आणि आम्ही प्रत्येक माणसाला इथे प्रत्येक कर्मचाऱ्यांना हालचाल रजिस्टरची मागणी केली आणि इथे बघा हे संपूर्ण जे खुर्ची आहे ते खाली आहेत. आम आम्ही विचारलं गावूड साहेबाला विचारलं आम्ही आवक जावक मध्ये, तर त्यांचं म्हणणं आहे की हालचाल रजिस्टर तुम्हाला पवार साहेबाकडे भेटल आणि पवार साहेबाला विचारलं तर पवार साहेबाला म्हण त्यांचं म्हणणं आहे की शेख साहेबाकडे भेटल आणि शेख साहेब सरळ सरळ म्हणत आहेत की हालचाल रजिस्टर तुम्हाला दाखवायचं की नाही दाखवायचं हे आम्ही वरिष्ठांना विचारू किंवा निकम साहेबाला विचारू.
हो.
असं कुठंही कायदा नाहीये. हा ऑफिस आहे, हा जनतेचा ऑफिस आहे. तुम्ही सरकारी कर्मचारी आहे, तुम्ही लोकसेवक आहात, तुम्ही मालक बनण्याचा प्रयत्न करू नका शेख साहेब. तर शेख साहेबाला आपण विचारूया की तुम्ही कोणाला विचारलं आणि तुम्ही स्वतःला मालक समजता का नोकर समजता साहेब? तुम्ही स्वतःला हा सरकारी नोकरदार आहात.
मी सरकारी नोकरदार आहे इथं आणि हालचालच्या बाबतीत मी आमचे निकम साहेब आहेत ना ओएस, त्यांना विचारलं, ते म्हणे हालचाल रजिस्टर दाखवा.
हा हा मग दाखवा. मग तुम्ही पहिलं आम्हाला असं का म्हणले की मारवाड्याची दुकान नाहीये, सरकारी ऑफिस आहे?
तुम्हाला हालचाल रजिस्टर दाखवायचं तर तिकडे जा. कोण ते विचारावं लागेल ना.
आम्हाला माहिती आहे ना मारवाड्याची दुकान नाहीये, सरकारी ऑफिस आहे म्हणून.
त्यांना विचारलं, ते विचारलेले आहे, तुम्ही या इकडे दाखवतो.
हा दाखवा आम्हाला. चला आता आपण हालचाल रजिस्टर बघूया.
हा, बोलून घे.
हे बघा, इथं माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती पैठण यांचा दौरा बैठक कार्यक्रम नियोजन कामाचे स्वरूप वगैरे इथं लिहिलेलं आहे. परंतु दोन आणि तीन तारीख आहे, आज सहा तारीख आहे. तुम्ही बघू शकता इथं कशा प्रकारे भोंगळा कारभार चालू आहे पंचायत समिती पैठणमध्ये. आतमध्ये येऊया आपण, इथं हालचाल रजिस्टर बघूया. हालचाल रजिस्टर कशा प्रकारे इथं मेंटेन केलेलं आहे ते पाहूया आपण. इथे इथे झूम करा.
निकम साहेब रजेवर आहे बरं का.
हा, इथे फक्त तीनच अधिकारी आहे का सर? चपडे साहेबच आहे का फक्त, जाधव साहेबच आहे का, आणि हे काय आहे?
कृषीचे सरसमकर.
हा, फक्त तीनच अधिकारी आहे का इथे? फक्त सहा तारखेला तीन अधिकाऱ्यांनी इथं सह्या केलेल्या आहे फक्त.
सही पण नाही इथं.
इथं सही पण नाहीये, हे फक्त नाव टाकून ठेवलेले आहेत.
दाखवू द्या, दाखवू द्या, जनतेला दाखवू द्या.
सरळ सरळ पंचायत समिती कार्यालय पैठण इथे भोंगळा कारभार आहे, मनमानी कारभार सुरू आहे. कुठलाही अधिकारी स्वतःला नोकर समजत नाहीये, कुठलाही अधिकारी स्वतःचे काम नियमानुसार करत नाहीये आणि सगळेचे सगळे इथं भामटे भामटे येऊन बसलेले आहेत. सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न आहे माझा. आपण बघू शकता इथं किती प्रकारचा भोंगळा कारभार चालू आहे. या इकडे सर, शासनाच्या नियमानुसार आपल्याला प्रत्येकाला I card दिलेले आहे. आपण I card का घालत नाही हे बघूया आपण. इथे सर्व कर्मचारी अधिकारी वर्ग बसलेले आहे पंचायत समिती पैठणमध्ये आणि शासनाचा जी आर आहे की प्रत्येक माणसाने, प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्यांनी स्वतःच्या गळ्यामध्ये दिसतील असं दर्शनी भागामध्ये I card घालायला पाहिजे. परंतु या पंचायत समिती कार्यालयामध्ये एकही कर्मचारी अधिकारी I card घालताना दिसत नाहीये आणि स्वतःचे काम व्यवस्थित करत नाहीये, जनतेचे काम व्यवस्थित करत नाहीये, याची आम्हाला लाज वाटत आहे. सर, आपका नाम क्या सर?
Air office
आपका नाम बताइए, पद बताइए.
air office कनिष्ठ सहाय्यक.
आपका I card कहाँ है?
I card bag मध्ये.
I card bag में है. I card शासनाने यांना बॅग मध्ये ठेवण्यासाठी दिलेले आहे. सर आपण,
तेलपलवार तेलपलवार
हा सर आवाज,
आवाज नाही.
तेलपलवार म्हणलं.
हा I card कुठे आहे आपलं?
हां.
I card Maharashtra शासनाचा जी आर आहे, माहित आहे? दोन हजार अठरा मध्ये जी आर निघलेला आहे, दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा जी आर निघलेला आहे. त्याची अंमलबजावणी होत नाही अठराच्या जी आर ची, त्याच्यामुळं तेवीस मध्ये सुद्धा जी आर काढलेला आहे.
पवार साहेब, आपण सुद्धा I card घातलेला नाहीये. सर, आपलं काय नाव आहे? तुम्ही कर्मचारी आहे का कुठलं बाहेरचं माणूस येऊन बसलेला आहे? आम्हाला कळतच नाहीये सर, म्हणजे आम्हाला माहित नाही ना तुम्ही I card घातलेला नाहीये. सरळ सरळ बघा, महाराष्ट्र शासनाच्या जी आर ची पायमल्ली होत आहे पंचायत समिती पैठणमध्ये. तुम्ही बघू शकता इथे कुठलाच अधिकारी I card घालत नाहीये. भोंगळा कारभार सुरू आहे, मनमानी कारभार सुरू आहे. इथे हे मॅडम पण बसलेला आहे, यांच्याकडे सुद्धा I card नाहीये. कोण आहे इथं? लाईट बंद करा, हे चालू करा. हे बघा, आपण घरकुल विभागामध्ये आलेलो आहे. आम्हाला असं कळलं आहे की आज घरकुल विभागाची बैठक आहे, बरोबर आहे. इथं कुणी नाहीये, आपण बघू शकता बैठकीला घेतले गेलेले असतात. छान गोष्ट आहे, बैठकी करा, परंतु लोकांचे कामही वेळेवर करा, ही आमची मागणी आहे.
अपंग लोकांच्या
आपण हालचाल रजिस्टर बघितलेला आहे आणि हालचाल रजिस्टर मध्ये फक्त दोन, आज सहा पाच दोन हजार पंचवीस ला फक्त दोन लोकांनी, दोन अधिकाऱ्यांनी सह्या केलेल्या आहे, बाकीच्या अधिकाऱ्यांनी सह्या नाही केलेल्या आहे. पंचायत समितीमध्ये पूर्णपणे भोंगळा कारभार सुरू आहे. मनमानी स्वतःचे घरचे काम करण्यासाठी हे अधिकारी गेलेले आहे. सरळ सरळ असं माझं म्हणणं आहे. इथे बघूया, आपण कृषी विभागामध्ये आलेलो आहे. कृषी विभागामध्ये सर्व खुर्च्या खाली दिसतात आपल्याला. इथे पण बघू शकता तुम्ही कृषी विभागामध्ये इथे पण व्यवस्थित आहेत, सर्व अधिकारी व्यवस्थित बसलेले आहेत खुर्च्याच्या खाली. वित्त विभागामध्ये आलेलो आहे आपण. हा पंचायत समितीचा वित्त विभाग आहे. इथे किती कर्मचारी आहे सर? तीन कर्मचारी आहे. कोण कोण आहे? एक, दोन, दोनच आहे. एक जण बाहेर गेलेला आहे. सर, आपलं नाव?
कोकण.
पोकळे सर. सर, महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, माहित आहे की गळ्यामध्ये I card घालणे हे अनिवार्य आहे. I card आहे सर आपल्याला? कुठे आहे I card? I card सरांनी बॅगेमध्ये ठेवलेला आहे. यांच्यासाठी टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. सर, आपलं नाव?
किरण सवरे. I card आहे माझं, पण मी आज जरा भावाचं हे झाल्यामुळे थोडं विसरून गेलो.
बर बर सरांची थोडीशी प्रॉब्लेम होती, त्याच्यामुळे सरांनी I card घरी विसरून गेलेले आहे. काही हरकत नाहीये. इथून पुढं इथून पुढं नियमित I card घाला सर, कारण आम्हाला माहित नाही वित्त विभागामध्ये बसलेले आहेत आणि एकदम महत्वाचं खातं आहे पंचायत समितीचं.
नाही, वापरा वापरा, काम आहे आमचं, कर्तव्य आहे. नाही.
वित्त विभाग म्हणजे फायनान्शियल डिपार्टमेंट महत्वाचं खातं आहे, परंतु त्या महत्वाच्या खात्यामध्ये आता तुम्ही कोण आहात हे आम्हाला माहित नाहीये सर.
मी सहाय्यक लेखाधिकारी.
बरं, तुम्ही सहाय्यक लेखा अधिकारी, ते आम्हाला माहित माहित केव्हा होणार आहे? जेव्हा तुम्ही सांगणार किंवा जेव्हा कार्ड घालणार.
जेव्हा कार्ड घालतो.
त्याच्यामुळं तुम्ही कृपया करून I card घालावे, ही आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
आपण इथे पंचायत समिती आरोग्य विभाग मध्ये आलेलो आहे. आरोग्य विभागामध्ये किती कर्मचारी आहे सर? कर्मचारी किती आहेत सध्या?